नमस्कार, मी मीनाक्षी जयंत पाटील, हे जयंत नारायण पाटील. आम्ही पहिल्यांदाच इथे या मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहे. आम्ही मुंबईवरून आलो आहे, मुलुंड येथे राहतो. आणि आम्हाला आताच अनुभूती म्हणजे अशी आली की आम्ही इथे येताना शांकभरीचं नवरात्री बसवून आलो पहिल्यांदाच आयुष्यात. आणि इथे आल्यानंतर देवीचं आम्हाला अचानक असं दर्शन मिळालं जे आम्हाला काहीही माहिती नव्हतं. आम्ही पहिल्यांदाच आलो इथे. पण खरोखर सगळ्यांनी इथे या आणि खरोखर इतकं सुंदर वातावरण आहे इकडचं आणि पहिल्यांदा तुम्हाला असं अनुभूती येईल की काहीतरी वेगळ्या ठिकाणी तुम्ही आलात आणि खरोखर म्हणजे जी व्हायब्रेशन्स आहेत ती तुम्ही इथे आल्यावरच फील कराल. त्याच्यासाठी खरोखर सर्व भक्तांनी याचा नक्कीच हे करावा, लाभ घ्यावा. असं हे मंदिर आहे शांकभरी देवीचं, मंगळाचं, ज्यांना सर्व भक्तांना लाभ हो हीच सदिच्छा.
मंगळ ग्रह सगळ्यांचं भलं करो ही त्या देवाजवळ प्रार्थना.